तर जय भीम पब्लिक. तर यांना अं, दिवाळीच्या अगोदर अगोदरपासून संजय गांधीची मीटिंग केलेली नाही. तर यांना नेमकं काय झालेलं आहे यांना या प्रश्न सगळ्यांना विचारायचे आहेत मला. यांची अडचण काय आहे नेमकी, सर्वांच्या पुढं कॅमेरा धरून मी सर्वांना यांना ट्रॅक करणार आहे, नेमकी अडचण काय आहे तुमची. तर हे सगळं मी आज रेकॉर्ड करून वरती पाठवणार आहे. तर सगळ्यांनी आपले उत्तर कायदेशीर द्यायचे. जय भीम सर. तर तुम्ही कशाच्या संदर्भात हे काम करता, म्हणजे नेमकं काय आहे तुमच्या मनात? नाही, तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा ना पण दोन शब्द कॅमेरा लावलेला आहे. संजय गांधी विषयी काय माहिती आहे यांना? बसा खुर्ची दोन मिनिट, खुर्ची बसा ना दोन मिनिटं.
हं? बरं, काय होतं सांग.
काय नाही, प्रश्न विचारा तुम्हाला.
असं आहे. कोणत्या चॅनलचं आहे काय?
नाही नाही, स्वतः व्यक्ती कमी.
मग हं.
तर आपण संजय गांधीविषयी इथं हे करतात सगळ्या गोष्टी. तर याच्या अगोदर संजय गांधीची मीटिंग किती दिवसाला होत होती?
मी येऊन आता एक वर्ष होऊन गेलं.
हां,
मी आल्याल्या एक नऊ ऑक्टोंबर चोवीसला झाली, त्याच्यानंतर मिटिंग नाही झाली.
तरी पण अगोदर किती दिवसांना होत होती तरी असं तरी त्यांना सांगितलं नाही त्यांना काय काहीच नाही.
अगोदर मी नव्हतो इथं. हं.
तर आता का कधी होईल तुला सांगता येईल का तुम्हाला असं?
आता तहसीलदार साहेब आले होते नवीन,
हां, त्याला विचारतो मी, पण तुम्ही सांगा तुमचे
त्यांचं मला विचार घेतला मी कसं कळलं मीटिंग त्यांना विचारू ना.
अंदाज काहीच नाही सांगता येत.
आता काल झाले रुजू झाले.
माझी फाईल सापडेल का तुम्हाला?
सापडून कधी दिली
बरेच दिवस झाले, तीन एक महिने
असू मी कुठं जाणार, त्याला वेळ लागेल ना शोधायला.
द्या मग असे
आता तुमची पावती किती तारखेची,
अडीच तीन महिने झालेत म्हणायचे त्याला.
कशामध्ये झाली संजय गांधी श्रावण मिळेल.
हां, संजय गांधी मध्ये, संजय गांधी ठेवता का मग सापडून?
हो,
ठेवा, येतो मी त्यांच्याकडे.
नाही फाईल अगोदर बोलून घ्या साहेबांना.
हां,
चालेल.
सह्या राहिलेल्या त्याच्यावर द्यायच्या, तर तुम्ही म्हणले होते मी सह्या करून आणतो तहसीलदारच्या.
कोणाची मीटिंग झाल्याच्या नंतर साहेब त्यांना.
हा, मला म्हणले ना तुम्ही, पण त्या दिवशी ते पाहणी करायला गेले मॅडम, ते तवाची गोष्ट आहे.
चालेल, भेटू.
Prakash Athave YouTube channel.
शेतकरी आहात, काय सांगणार रस्तेच आहेत का?
आणि अतिवृष्टी अर्ध्याच लोकांना मिळाली, अजून बी अर्धे लोक तालुक्यातले वंचित आहेत. तहसीलदारांना
म्हणजे अतिवृष्टी असते नाही मिळत.
आपण बघू शकता तलाट्यांनी करोडो रुपयाचा अतिवृष्टी अनुदान घोटाळा केला. त्या तलाट्याची चौकशी समिती गठीत झाली जिल्हाधिकाऱ्यामार्फत. अठ्ठावीस तलाट्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. अनेक तलाठी फरार आहेत. परंतु म्हणतात ना, जित्याची खोड मेल्यानं जात नाही, कडू कारलं गोड होत नाही. जर ठेस लागल्यानंतर माणूस सांभाळून चालत असतो, तरीही अक्कल आलेली नाही आहे तलाठी मंडळ अधिकारी यांना. आणखीन अनुदान अतिवृष्टीचं जे काही आहे, तळ हातावरच्या फोडागत जपलेली पिकं, या शेतकऱ्यांनी मायबापांनी जपलेली पिकं ती डोळ्याच्या समोर या अतिवृष्टीमध्ये वाहून गेली, पोत्याची नवती झाली. आता खावं काय, राहावं काय, मुलांचं शिक्षण करावं काय? त्यांची दिवाळी अंधारात गेली आहे, त्यांच्या आयुष्यात प्रकाश राहिलेला नाहीये, सगळीकडे अंधारमय झालेलं वातावरण आहे. अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यासाठी आधी अतिवृष्टीचं अनुदान आलेलं नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुसतं म्हणतात की दिवाळीच्या पहिलेच आम्ही अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जमा करणार आहोत. दिवाळी उलटून आता दोन तीन महिने पलटलेली आहेत, परंतु आज पावेतो देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान आलेलं नाही. अस्मिता मित्तल जिल्हाधिकारी आहात तुम्ही, पहा स्वतःला कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी म्हणून संबोधता, पण आजपर्यंत जर शेतकऱ्याच्या अतिवृष्टी अनुदान आले नसेल, अनुदानापासून वंचित असेल तर ही मोठी शोकांतिका आहे. आमदार हिकमत उढाण, तुम्ही शेतकऱ्यामुळे आमदार झालेले आहात. या शेतकऱ्यांनी तुमची लायकी नसताना तुम्हाला आमदार बनवलं, त्याची जाणीव ठेवा. आज शेतकऱ्याच्या हृदयामध्ये, डोक्यामध्ये दुःखाचा डोंगर आहे, तो दुःखाचा डोंगर खऱ्या अर्थाने आता वेळ आहे त्याचं निवारण करण्याची. तुम्ही निवारण करणार आहात का? काय सांगणार?
मी मासेगावचा रहिवासी शेतकरी आहे. माझं कमीत कमी चार हेक्टरचं अनुदान येऊन गेलेलं नाही. दरवर्षी टाकतो, पण हे दळभद्री सरकार हे शेतकऱ्याचं खूप मुळं उठलेलं आहे. म्हणजे सत्ता लाटण्यासाठी काय करतात, शेतकऱ्याला आमिष देतात, आम्ही असं करू तसं करू, काही खरं नाही. हे फालतू सरकार आहे सर हे. आणि ही तहसीलदार बाई आणली होती ना, ह्या बाईने इतकं छेडलं आम्हाला शेतकऱ्याला, तिला त्या त्या बाईनं नाही नाही हे आता नवीन आहे, हिला काही येत नाही हिला.
हटाव कोण बाई आहेत तसे?
आणि नाही तिचं ती गेली. आणि जे नाईब तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, तहसीलदार नवीन असतील, यायला काही कवडीची शेतीची माहिती नाही. हे नवीन भरती करतात आणि आम्हाला शेतकऱ्याला हे घडोघडी त्रास देतात. त्याच्यासाठी ह्या लोकांवर मासेगाव, मासेगाव तालुका तीनशे बेचाळीस
कोणतं गाव आहे तुमचं? गट नंबर? बर, काय करू शेतकरी म्हणून?
हां.
मुख्यमंत्र्याची इतकी चांगली योजना सौर कृषी पंप योजना आहे, त्यामध्ये विविध कंपन्याचे लोक मटेरियल देत नाहीत और अधिकारी फोन घेत नाहीत. अधिकारी म्हणतात जालन्याला जा. हजारो शेतकऱ्याने हजारो शेतकऱ्याकडून लाखो रुपये गोळा केले आणि योजना नुसती कागदावर आहे. एकाही शेतकऱ्याचं काम होत नाही सर.
बर, तुमचं काय काम आहे भाऊ? भेटलं नाही, कोणी झालं नाही पंचनामा?
कोणीच पंचनामा आलेला नाही. ते म्हणजे तुम्हाला काय करायचं करा. कृषी सहाय्यक तुम्हाला काय करायचं करा. महाराज लोकांची बाग वगाडलेली आहे.
तुमची बागवानी. चला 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 चला, आपण आता घनसावंगी तहसील कार्यालयाची कोण कोण करतोय काय बाबा?
बोला बोला बांधवानो.
दारिद्र्यातच मारा, आम्ही मात्र येणार नाही, काही नाही, मात्र पगार घेणार नाही. बघू शकता इथं शेतकऱ्यांसाठी या खुर्च्या आहे. शेतकऱ्यांचं निवारण करण्यासाठी गावात तर तलाठी येत नाही, कृषी सहाय्यक येत नाही, ग्रामसेवक येत नाही, कुणी येत नाही. मग लाखो रुपयाचा पगार कशासाठी? तिथं येत नाही ते ना सोडून, पण शहराच्या ठिकाणी तर इथं यायला पाहिजे ना. मग जगाचा पोशिंदा जगणार कसा? मरणारच ना. त्याच्यावर कर्ज का होणार नाहीये? कर्जापायी तो आत्महत्या का करणार नाही? कारण की आत्महत्या करायला वेळ आणणारे हे निष्पाप लोकांना बळी पाडणारे हेच कर्मचारी आहेत. फक्त टेबल पाशी जर कोणी बंडाल टाकलं, पैसा फेकला किंवा कुणाच्या मड्यावरचं कसं खायचं, मेलेल्या माणसाच्या मड्यावरचं लोणी कसं खायचं, हे फक्त कर्मचाऱ्यांनाच माहिती आहे. घनसावंगी तहसील कार्यालयाचं वास्तव दाखवतोय. इकडे शेतकरी बांधव बघता इतक्या मोठ्या संख्येने बोल बिंदास बोलला प्रतिसाद देताना आपल्याला दिसताय. लाखोच्या संख्येने प्रेक्षक महाराष्ट्रभर बोल बिंदासचा बोलबाला करत असतात. सत्यता आपण दाखवत असतो, वास्तव आपण दाखवत असतो. संपूर्ण घनसावंगी तहसील कार्यालयाची पोलखोल आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून दाखवतोय. या तहसील कार्यालयाचा कारभार पूर्णतः रामभरोसे आहे. इथं कुत्रं चालतंय, कुत्रं पीठ खातंय, इथं कोणीच कुणाचा मेळ नाहीये. फक्त पैसा टाका, काही बी मिळेल इथं तुम्हाला. आपण इथं बघू शकता हे तहसील कार्यालयाचा अभिलेख कक्ष आहे. इथं कर्मचारी आहेत आणि इथं समस्यांचा पाडा संपता संपत नाहीये. उपकोषागार कार्यालय आहे, या ठिकाणी बाग आहे. या उपकोषागार कार्यालयामध्ये काय आहे, सत्य आहे, असत्य आहे. या उपकोषागार कार्यालयामध्ये तुम्ही गेले का? किती कर्मचारी येतात? मग कुठे गेले बाकी? बघू शकता आपण, हे सुट्टीवर नाटक सांगतात. इथं कोण आहे? या खुर्च्या खाली आहे, म्हणजे वाली कुणीच नाही आहे. घनसावंगी तालुक्याला पहिल्यापासूनच कर्मचाऱ्यांनी लुटारूंचा अड्डा बनवून ठेवलेला आहे. या अड्ड्यामध्ये शेतकरी खड्ड्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आपण कल्पना करू शकत नाही. शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. महापूर आला, अतिवृष्टीने झोडपलं.
आपलं करू दे, आपलं पण करू दे.
आपण सर्वांनी एकत्र येऊन एक जुटीनं या ठिकाणी शेतकऱ्यासाठी लढला पाहिजे. आपण या ठिकाणी बोलबिंदास बोलच्या माध्यमातून डोळे उघडण्याचं काम करतोय. जिल्हाधिकारी अस्मिता मित्तल, आपण कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आहात. निश्चितपणे कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यावरती आपण सातत्यानं आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रहार करत असता. आपण या कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यावरती कारवाई कराल ही अपेक्षा आहे. जय जवान, जय जवान, धन्यवाद.
जय किसान, जय किसान.
येथे थांबूया. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.